विसाव्या शतकामधला जगामधला आतापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात महान शास्त्रज्ञांपैकी एक शास्त्रज्ञ निकोला टेस्ला, ज्यांचं स्वप्न होतं की जगामध्ये इलेक्ट्रिसिटी आणि कम्युनिकेशन वायरलेस झालं पाहिजे, जगामध्ये प्रत्येक माणसाला मोफत वीज मिळाली पाहिजे, ते पण वायर नसताना. आणि त्यासाठी त्यांनी बनवला होता जगामधला पहिला वार्डनक्लिफ टॉवर. तर काय होतं निकोला स्वप्न, निकोला टेस्लाचं अपूर्ण स्वप्न, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. स्थळ आहे बघा वार्डनक्लिफ टॉवर, न्यूयॉर्क न्यूयॉर्कच्या राज्य न्यूयॉर्क राज्यामधील लॉंग आयलंड येथे शोरहॅम नावाच्या गावामध्ये उभारला गेला होता. तर हा वार्डनक्लिफ टॉवर म्हणजे नेमकं काय बघा, वार्डनक्लिफ टॉवर हे एक प्रसिद्ध संशोधक निकोला टेस्ला, या चित्रामध्ये तुम्हाला निकोला टेस्ला दिसत आहेत, हे जगातील महान शास्त्रज्ञांपैकी एक शास्त्रज्ञ. इतिहासामध्ये ज्यांना त्यांना जेवढी ओळख भेटायला पाहिजे होती तितकी भेटली नाही, पण आज इतिहासाला त्यांचं महत्व, आज भविष्याला, आज वर्तमानाला त्यांचं महत्व कळत आहे. त्यांनी तयार केलेलं एक प्रयोगात्मक वायरलेस ट्रान्समिशन स्टेशन होतं. टेस्लाचं हे स्वप्न होतं की संपूर्ण जगभरात वीज आणि माहिती, wireless power and wireless communication एकाच वेळी तारेशिवाय पोहोचवता यावी. या प्रकल्पासाठीची तांत्रिक कल्पना त्यांची अशी होती, टेस्ला यांना विश्वास होता की पृथ्वी हे एक विशाल विद्युत वाहक आहे. पृथ्वी हे काय म्हणतात ते विद्युत वाहक आहे, ठीक आहे. पृथ्वीच्या भोवती एक मॅग्नेटिक फील्ड आहे आणि आयनोस्फिअर, आयनोस्फिअर म्हणजे पृथ्वीच्या वातावरणाचा जर विचार केला, समजा ही पृथ्वी आहे आपली, तर पृथ्वीचा सगळ्यात इथे एक थर आहे वातावरणाचा ट्रोपोस्फिअर, त्याच्यानंतर आहे स्ट्रॅटोस्फिअर, त्याच्यानंतर आहे मेझोस्फिअर, त्याच्यानंतर आहे एक्झोस्फिअर आणि सगळ्यात वरचा जो स्तर आहे तो आहे आयनोस्फिअर, ठीक आहे. तर बघा आयनोस्फिअर, पृथ्वी आहे, पृथ्वीच्या आपण जसं जसं वर जातो तसं सगळ्यात पहिला जो थर येतो तो आहे ट्रोपोस्फिअर, त्याच्यानंतर स्ट्रॅटोस्फिअर, त्याच्यानंतर मेझोस्फिअर, त्याच्यानंतर एक्झोस्फिअर आणि सगळ्यात शेवटचा जो आहे तो आयनोस्फिअर. याला आपण आयनांबर पण म्हणतो मराठीमध्ये, ठीक आहे. तपांबर, स्थितांबर, मध्यांबर आणि हा बाह्यांबर, त्याच्यानंतर आयनोस्फिअर आहे, ठीक आहे. ह्या आयनोस्फिअर मध्ये आयनोस्फिअरचा वापर करून वीज आणि माहिती दोन्ही तारांशिवाय पाठवता येतील. निकोला टेस्लाचं म्हणणं काय होतं की इलेक्ट्रिसिटीचं आणि कम्युनिकेशनचं ट्रान्समिशन कशाच्या माध्यमातून होईल, आयनोस्फिअरच्या माध्यमातून. पण त्याच्यासाठी कसल्याही प्रकारचं तार नसेल, वायर नसेल, केबल नसेल, हे सगळं कशामध्ये होईल, आयनोस्फिअर मधून होईल. टावरचं काम होतं, टावरचं काम होतं ग्लोबल वायरलेस सिस्टम तयार करणं, ठीक आहे. हे टावर जे आहे असे भरपूर जगामध्ये टावर उभे करायचे होते आणि ह्यांच्या माध्यमातून जसं आज आपलं टेलिफोनचं वायरलेस कम्युनिकेशन जे आहे, मोबाईलचं रेडिओ कम्युनिकेशन, त्या संदर्भामध्ये हे ग्लोबल वायर सिस्टम तयार करायचं, वायरलेस सिस्टम तयार करणं म्हणजे टेलिग्राफी असेल, आपला मेसेज असेल, टेलिफोनी असेल, कम्युनिकेशनसाठीचा टेलिफोन असेल, रेडिओ आणि वीज हे सर्व एकाच नेटवर्कद्वारे पाठवणं किंवा एकाच नेटवर्कद्वारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवणं शक्य होतं. ही त्यामागची टेक्निकलची आयडिया होती.
पण काय झालं, बांधकाम आणि गुंतवणुकीचा विचार केला तर बांधकामाला सुरुवात झाली एकोणीसशे एक मध्ये. प्रमुख गुंतवणूकदार होते याच्यामध्ये जे पी मॉर्गन, एक प्रसिद्ध बँकर. या प्रसिद्ध बँकर जे पी मॉर्गननं काय केलंय, टॉवर सुमारे हा एकशे सत्याऐंशी फुटाचा सत्तावन्न मीटरचा उंच होता आणि या संपूर्ण प्रकल्पाची कॉस्ट जर विचार केली, खर्च एक लाख पन्नास हजार डॉलर त्या काळामधला, इतका प्रचंड अमाऊंट त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली होती जे पी मॉर्गन. आणि मॉर्गनला अशी अपेक्षा होती की याच्यातून मला करोडो रुपये वापस इन्व्हेस्टमध्ये इन्व्हेस्ट केले त्याच्यामधून मला करोडो रुपयाचा प्रॉफिट व्हायला पाहिजे. आणि जर निकोला टेस्ला जे आहेत, या टेस्ला याच्या बाबतीमध्ये एकदम मॉर्गनच्या विरुद्ध होते. तर टेस्लाचं असं म्हणणं होतं की जे पी मॉर्गनला समजलं की टेस्ला यांचं मत काय बघा, यांचं तंत्रज्ञान जगाला मोफत वीज देण्याचं स्वप्न आहे, म्हणजेच त्याला नफा मिळणार नाही, हे मॉर्गनला कळालं. म्हणून मॉर्गननं काय केलं, पुढची गुंतवणूक थांबवून टाकली आणि एकोणीसशे सहा मध्ये हा प्रकल्प पूर्णपणे थांबला. शेवटी एकोणीसशे सतरा मध्ये हा टॉवर पाडण्यात आला आणि याचा स्क्रॅप म्हणून विकण्यात आला. विचार करा, जर जगाला आज मोफत वीज भेटली असती, मोफत, प्रत्येक घरामध्ये वीज असते, प्रत्येक घरात, गरीबाच्या घरामध्ये असो का श्रीमंताच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये वीज मोफत असते. दुसरी गोष्ट याच्यामध्ये महत्वाची अशी की ह्या विजेला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा केबल लागला नसता, तार लागला नसता, वायर लागला नसता. तर जगामधून जे जमिनीचं खालचं उत्खनन होतंय त्याच्यामधून आपण धातू काढतो, त्या धातूंच्या माध्यमातून आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी पाठवतो. तर आपण किती मोठ्या इंडस्ट्रीवरती आणि हे करण्यासाठी आपण किती भयानक प्रदूषण करतो. त्या ताराला, तारां म्हणजे आपण ज्याला आपण मेटल म्हणू, ते जमिनीमधून ते ख-, खणणं असेल, त्याच्यामध्ये त्याला प्रोसेस करणं असेल, त्याचे तार ब-, तार बनवणं असेल, वायर बनवणं असेल, या सगळ्या गोष्टीसाठी किती भयानक पैसा लागते, ऊर्जा लागते, एनर्जी लागते आणि याच्यामधून भयानक प्रदूषण होते. जर वायरलेस ट्रान्समिशन झालं असतं इलेक्ट्रिसिटीचं तर इतकं भयंकर प्रदूषण कमी झालं, इतका भयंकर देशाचा पैसा वाचला असता, जगाचा पैसा वाचला असता आणि ह्या अशा मोठ्या एका इंडस्ट्रीवरती कायमचा ताळा लागला असता, कुलूप लागला असतं. हे मॉर्गनला समजलं. आणि मॉर्गन सोबत असणारे जे इन-, इतर इन्व्हेस्टमेंट होते, ज्यांना इलेक्ट्रिसिटी तर पाहिजे होती पण ती वायरच्या माध्यमातून, कारण ह्या वायरच्या कंपन्या बनवून, ह्या वायर बनवणाऱ्या, केबल बनवणाऱ्या कंपन्या बनवून त्यांनी नंतर करोडो रुपये छापलेत. तर हा करोडो रुपये छापण्याचा त्यांचा जे प्लॅन होता, जे बिझनेस प्लॅन होता त्यांचा, ते सक्सेस झाला नसता. म्हणून त्यांनी टेस्लाला पुढचा फंड देण्यासाठी बंद केला. एकोणीसशे सहा मध्ये हा प्रकल्प पूर्ण बंद केला आणि सतरा मध्ये जे टॉवर होतं ते टॉवर सुद्धा पाडलं. आजच्या स्थितीमध्ये जर विचार केला तर वर्तमान स्थितीमध्ये दोन हजार नऊ मध्ये Tesla science centre at Wardenclyffe स्थापन करण्यात आले. ज्या ठिकाणी टेस्लांनी ते टॉवर उभं केलं होतं तिथं आता एक म्युझियम बनवलं, एक सायन्स सेंटर बनवले. आता हे एक वैज्ञानिक संग्रहालय आणि संशोधन केंद्र बनवण्यासाठी इथं प्रयत्न सुरू आहेत.
निष्कर्ष याचा असा दिसतोय की वार्डनक्लिफ टॉवर म्हणजे विज्ञान आणि स्वप्नांचा संगम होता. विचार करा, विसाव्या शतकामध्ये जगामध्ये इतकी प्रगती पण झाली नव्हती आणि त्या काळामध्ये एक महान शास्त्रज्ञ होऊन गेला की ज्यानं सांगितलं की लोकांना, प्रत्येक माणसाला इलेक्ट्रिसिटी मिळेल आणि तीही मोफत मिळेल आणि ते पण without any wire, any cable, आहे की नाही? किती मोठं स्वप्न होतं त्याचं बघा. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट बघितली तर भविष्यामध्ये म्हणजे आज आपल्याला आपण आपल्या वर्तमानामध्ये जरी विचार केला तर आज पण तेवढ्या गोष्टी पॉसिबल आपल्यासाठी झाल्या नाही. टेस्लाचं हे स्वप्न आजही अनेक वैज्ञानिक आणि उद्योजकांच्या मनात जिवंत आहे. एक अशी दुनिया जिथं ज्ञान आणि ऊर्जा मोफत आणि सर्वांसाठी उपलब्ध असतील. यासाठी जगामध्ये जसं टेस्ला महान होऊन गेले तसे आज सध्या जगामध्ये खूप सारे शास्त्रज्ञ आहेत जे यावरती काम करत आहेत. यावरती या प्रोजेक्टवरती काम करून ते टेस्लांचं स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करत आहेत, जे की मानवजातीसाठी, मानवाच्या भविष्यासाठी खूप महत्वाचं ग्रीन एनर्जी आणि क्लीन एनर्जी आपण ज्याला म्हणू शकतो, अशा प्रकारची एक आपल्या सर्वांना इलेक्ट्रिसिटी किंवा ऊर्जा प्रोव्हाइड करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर अशा या महान शास्त्रज्ञाला नतमस्तक होतो, त्याच्यासमोर त्याला वंदन करतो. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक सोबत. जय हिंद.